आपणा सर्वांना नमस्कार. मी रुद्रशेखर जोशी, केसरीनंदन आध्यात्मिक यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत आहे. आज आपण ह्या व्हिडिओत जाणून घेऊया भाद्रपद महिन्यास भाद्रपद हे नाव कसे प्राप्त झाले आहे, भाद्रपद ह्या शब्दाचा अर्थ काय आहे, ह्या महिन्यात कोणकोणती व्रते करावीत. प्रत्येक व्यक्तीला भक्ताला वाटते आपल्या जीवनाचे कल्याण व्हावे, त्यासाठीच तर प्रत्येकजण भगवंताची भक्ती करीत असतो. पण काही भक्तांना भक्ती करण्यास वेळेचा अभाव असतो. अशा सर्व व्यक्तींसाठी सर्वात सोपी भक्ती म्हणजे श्रवण भक्ती होय. ही नवविधा भक्तीतील पहिली भक्ती आहे. श्रावण महिन्यात जितके कथा पुराण श्रवण करता आले तितके जरूर करावे. येथूनच कल्याणाची सुरुवात होते. श्रावणाच्या पुढचा महिना भाद्रपद होय. भद्रा किंवा भद्र म्हणजे कल्याण, जसे की भद्रा मारुती, सर्वतो भद्रमंडल. ज्या महिन्यात जास्तीत जास्त नवविधा भक्ती किंवा त्याही व्यतिरिक्त जसे जमेल, वेळ उपलब्ध असेल त्याप्रमाणे भजन, पूजन, अर्चन, वंदन केले तर मानवी जीवनाचे कल्याण होतेच, जीवन सार्थक होतेच. पण ते या महिन्यात जर जास्त केले तर मानवी जीवनाचे कल्याण करून देणारा, त्यास भक्तीत श्रेष्ठत्वाच्या पदावर पोहोचविणारा महिना म्हणजे भाद्रपद महिना, म्हणून या महिन्यास भाद्रपद असे म्हणतात. या महिन्यास भाद्रपद हे नाव कसे प्राप्त झाले किंवा ऋषीमुनींनी दिले आहे ते नक्षत्रावरून दिले आहे. या महिन्याच्या पौर्णिमेच्या आधी किंवा ह्या दिवशी किंवा नंतर पूर्व भाद्रपदा व उत्तर भाद्रपदा हे नक्षत्र असतात. आणि त्याची सत्यता म्हणजे ह्या वर्षी इसवी सन दोन हजार चोवीसला देखील दिनांक अठरा नऊ दोन हजार चोवीसला पौर्णिमा असून त्या दिवशी पूर्व भाद्रपदा नक्षत्र आहे, तर दुसऱ्या दिवशी उत्तर भाद्रपदा नक्षत्र आहे. यावरून मराठी महिन्यांच्या नावात देखील किती सार्थकता आहे हे लक्षात येते. हिंदू धर्म संस्कृतीचे श्रेष्ठत्व लक्षात येते. या महिन्यात तृतीयेला हरतालिकेचे व्रत असते. हे व्रत सौभाग्यदायक आहे म्हणून सर्व सौभाग्यवती स्त्रिया हे व्रत करतात. या दिवशी फक्त फलाहार करावा, कोणतेही शिजवलेले पदार्थ ग्रहण करू नये असे सांगितलेले आहे. या व्रतास मधुश्रावणिका असे देखील म्हणतात. शुक्ल चतुर्थीला वरद चतुर्थी असे म्हणतात. या दिवशी मृण्मय मूर्ती आणून श्री गणेशाची प्राणप्रतिष्ठा करावी, स्थापना करावी. प्रत्येकाकडील रूढी परंपरेनुसार कुणाकडे दीड दिवस, तीन दिवस, पाच दिवस, सात दिवस, दहा दिवस गणपतीची स्थापना असते. पण अनंत चतुर्दशीच्या दिवशी गणपतीचे विसर्जन केलेच पाहिजे. जेथे स्थापन केले आहे उत्तर पूजा करून तेथून मूर्ती उचलून घ्यावी. काही जण मूर्ती वर्षभरही घरात राहू देतात.
या रात्री चंद्राचे दर्शन घेऊ नये, मिथ्या आरोप येतो. पंचमीला ऋषीपंचमीचे व्रत असते. वसिष्ठ ऋषींसहित सप्त ऋषींचे व अरुंधतीचे पूजन करतात. स्त्रियांकडून अनावधानाने रजोदोषाच्या कालावधीत स्पर्श अस्पर्शाचे दोष लागतात. त्याच्या निवृत्तीसाठी सर्व स्त्रिया हे व्रत करतात. षष्टीला सूर्यपूजन, कार्तिक स्वामींचे पूजन करावे. सप्तमीला मुक्ताभरण व्रत असते. अष्टमीला दुर्वाष्टमी म्हणतात. ह्या दिवशी दुर्वाचे पूजन करावे, फलाहार घ्यावा. ज्येष्ठा गौरी महालक्ष्मीचे पूजन करावे. याच दिवशी भागवत सप्ताहास सुरुवात होते. या महिन्यात येणाऱ्या एकादशीस परावर्तिनी एकादशी असे म्हणतात. द्वादशीला वामन पूजन करावे. ज्या व्यक्ती हे व्रत करतात ते महिना संपे तोपर्यंत दूध ग्रहण करत नाही. चतुर्दशीला अनंत व्रत करतात. अगस्त्य ऋषींना इथून पुढे सात दिवस अर्घ्य देतात. ह्या पौर्णिमेस प्रोष्ठपदी असे म्हणतात. पुढे वद्यपक्ष हा पितृपक्ष म्हणून ओळखला जातो. ह्या पक्षात पित्याच्या क्षयतिथीस श्राद्ध करतात. त्यावेळी समस्त पितरांना उद्देशून श्राद्ध तर्पण महालय केले जाते. कृष्णषष्ठीला चंद्रषष्ठी असे म्हणतात. अष्टमीला महालक्ष्मी व्रत करतात. नवमीला अविधवा नवमी असे म्हणतात. ह्या दिवशी ज्या कुटुंबातील सौभाग्यवती स्त्री स्वर्गस्थ असेल तिचे श्राद्ध तर्पण करतात. त्रयोदशीला पितृश्राद्ध, चतुर्दशीला अपघाती मृत्यू झालेल्या व्यक्तीचे श्राद्ध, ज्यांची तारीख तिथी वेळ माहीत नसते. आपल्या घरातील व्यक्तींचे त्यांच्या क्षयतिथीला काही कारणामुळे जर श्राद्ध करू शकलो नाही तर सर्वांचे एका दिवशी सर्व पितृ अमावस्येला तरी श्राद्ध जरूर करावे. थोडक्यात काय तर ह्या महिन्यात अनेक धार्मिक कार्य करून पुण्य प्राप्त करून जीवनाचे कल्याण करावे. काही भक्त ह्या पूर्ण महिन्यात एक वेळ भोजन करून व्रत करतात. त्या व्यक्तींनी व्रत उद्यापनाच्या वेळी मध, तूप मिश्रित खीर, गुळ भात व मीठ यांचे दान द्यावे, ज्यामुळे भगवान विष्णू प्रसन्न होतात, सर्व प्रकारचे ऐश्वर प्राप्त होते. ही सर्व माहिती धर्मसिंधू ग्रंथ पान नंबर एकशे दहा व एकशे अकरावर वर्णित आहे. तसेच अन्य ग्रंथातून माहिती संकलित करून या व्हिडिओत प्रस्तुत केली आहे. आपणास आवडली असेल तर जरूर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद. नमस्कार. जय केसरी नंदन.